shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या नोव्हेंबर महिना सुरू असून यात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या काळात खंडोबाची नवरात्री आणि महालक्ष्मीचे व्रत केले जाते. मार्गशीर्ष हा महिना धार्मिकदृष्ट्या अधिकच पवित्र मानला जातो. 21 नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली असून मार्तंड भैरव शिवरात्र उत्सवाचा प्रारंभ देखील झाला आहे. या दिवशी देवदिवाळी देखील साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा खंडोबा नवरात्री आणि देवदिवाळी म्हणून साजरी करतात. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्टीपर्यंत 6 दिवस खंडोबा नवरात्र असते आणि जेजुरीला हा उत्सव जो आहे ना तो खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषामध्ये साजरा केला जातो. कारण खंडोबा हे संपूर्ण महाराष्ट्राचे आणि राज्याचे कुलदैवत आहेत आणि म्हणून हे 6 दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचे मानले जातात. यंदा चंपाषष्टी जी आहे तर ती 26 नोव्हेंबरला बुधवारी आलेली आहेत आणि या चंपाषष्टीला खंडोबाची नवरात्र म्हणून सुद्धा ओळखले जाते. खंडोबा हे भगवान शिवशंकरांच्याच अवतारांपैकी असलेला एक अवतार आहे. मल्ल आणि मणी या दोन राक्षसांचा वध करण्यासाठी भगवान शिवशंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते आणि या राक्षसांचा पराभव केला होता आणि म्हणून त्यांच्या विजयाचे स्मरण म्हणून चंपाषष्टी ही साजरी केली जाते. आणि हे युद्ध अवघ्या 6 दिवसांनी संपले आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्टी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो आणि म्हणून तुम्हाला आता समजलेच असेल की चंपाषष्टी ही इतकी महत्त्वाची का मानली जाते. या चंपाषष्टीच्या दिवशी खंडोबाच्या पूजेसोबतच व्रतासोबतच घरामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. बुधवारी चंपाषष्टीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांवर कोणतेही वाईट संकट, विघ्न, अडचणी येणार नाहीत. मुलांची अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होऊन त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे अशी ही संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. वर्षातून फक्त एकदाच केला जाणारा हा उपाय आहे, त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी मुलींसाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. मग आपली मुलं किती लहानातली लहान असेल किंवा कितीही मोठ्यातली मोठी असेल तर सर्वांसाठी हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करायचा आहे. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला बुधवारी चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30-10 वाजेपर्यंत हा जो दिवा आहे तर हा आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. चंपाषष्ठी हा दिवस चांगल्यावरती विजयाची मात म्हणून आपण साजरा करत असतो आणि हा दिवस जो आहे तर तो नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, नजरबाधा, नजरदोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो आणि म्हणून या दिवशी खंडोबाच्या पूजेसोबतच अनेक प्रभावी उपाय जे आहे तर ते केले जातात. आपल्या मुलांवरती कोणतेही वाईट संकट, विघ्न, अडचणी येऊ नये, मुलांचा हट्टीपणा असेल तर तो कमी होण्यासाठी, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळण्यासाठी, त्यांची भरभरून प्रगती होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. जर एखाद्या शत्रूची किंवा वाईट व्यक्तीची नजर आपल्या मुलांवरती पडली तर मुलांची प्रगती जी आहे तर ती खुंटत चालते. यालाच नजरदोष असे म्हटले जाते आणि नजरदोष जी आहे तर ती प्रत्येक मुलाला लागत असते. नजरदोष जी आहे तर ती फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते असं नाही, तर घरातील व्यक्तींची सुद्धा नजर जी आहे तर ती आपल्या मुलांना लागत असते आणि खास करून आई वडिलांची नजर ही आपल्या मुलांना खूप पटकन लागते. कारण जेव्हा आपली मुलं एखादे चांगलं काम करतात तेव्हा आपण त्यांचं कौतुक करत असतो आणि त्यातून सुद्धा मुलांना नजरदोष जी आहे ना ती लागत असते आणि यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण व्हायला सुरुवात होते. जसे की पहा, आपला एखादा मुलगा किंवा मुलगी असेल, भरपूर शिकलेले आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा अभ्यास करूनही त्यांना यश मिळत नाही, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होत नाही, मुलांना वाईट व्यसन लागतं. तसेच घरातील जी लहान मुलं असतात ती सतत हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात किंवा सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नाही. तर या सर्व मुलांच्या अडचणी, समस्या दूर होण्यासाठी चंपाषष्ठीला हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या मुलांच्या आजूबाजूला एक संरक्षण कवच जे आहे ना ते निर्माण होते. कुठलीही वाईट नजर मुलांवरती पडत नाही किंवा मुलांवरती कोणतेही संकट, नजरदोष जे आहे ना ती लागत नाही. आता हा उपाय तुम्हाला चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी 6 नंतर न करायचा आहे, कारण चंपाषष्ठीची पूजा जी आहे तर ती सुद्धा संध्याकाळीच केली जाते. तळीसुद्धा आपण संध्याकाळीच भरत असतो, म्हणून हा दिवा देखील आपल्याला संध्याकाळीच लावायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुमच्या घरामध्ये जेवढे काही कणिक असतील तर सगळे कणिक तुम्हाला घ्यायचे आहेत. म्हणजे गव्हाचं कणिक असेल, गव्हाचं पीठ असेल, बाजरीचं पीठ असेल, ज्वारीचं पीठ असेल किंवा डाळीचं पीठ असेल, जी काही पीठं तुमच्या घरामध्ये आहे तर ती सर्व पीठे तुम्हाला घेऊन मळून घ्यायचं आहेत आणि त्याचा तुम्हाला दिवा तयार करायचा आहे. आता हा दिवा आपल्याला तयार करताना विषम संख्येमध्ये हे दिवे आपल्याला बनवायचे आहेत. जसे की बघा, तुमच्या घरामध्ये एक मूल असेल तर त्या मुलासाठी तुम्हाला हा उपाय करण्यासाठी 2 दिवे बनवायचे आहेत आणि जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर त्या 2 मुलांसाठी तुम्हाला 4 दिवे बनवायचे आहेत. म्हणजेच आपल्याला प्रत्येक मुलासाठी 2 दिवे लागणार आहेत. आणि जेव्हा तुम्ही दिव्यांसाठी हे कणिक मळणार आहे तेव्हा त्यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाही, फक्त सर्व पिठे एकत्र घेऊन त्याचे तुम्हाला असे दिवे तयार करायचे आहेत. आणि जर तुमच्याकडे एकच गव्हाचं कणिक असेल तर त्याचेच तुम्ही हे दिवे बनवले तरीसुद्धा चालेल. यानंतर या दिव्यांमध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत. आणि जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेल या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे किंवा जे काही साधं तेल असेल ते तुम्हाला घालायचं आहे, परंतु चुकूनही या दिव्यामध्ये तुम्हाला तूप जे आहे तर ते घालायचं नाही. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये आपल्याला थोडासा भंडारा जो असतो तर तो घ्यायचा आहे, म्हणजे थोडीशी हळद घ्यायची आहे. हे 2 दिवे ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. सोबतच तुम्हाला कुंकवाचा गंधसुद्धा तयार करून घ्यायचा आहे आणि एक खोबऱ्याचा तुम्हाला तुकडा घ्यायचा आहे. यानंतर सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जर खंडोबाचा टाक असेल तर त्या खंडोबाच्या टाकावर तुम्हाला भंडारा अर्पण करायचा आहे, भंडारा व्हायचा आहे आणि देव्याने तुम्हाला ववाळून घ्यायचा आहे. यानंतर तिथेच आपल्या देवघरासमोर आपल्या मुलांना एका आसनावरती बसवायचं आहे किंवा पाटावरती बसवायचं आहे. सर्वप्रथम मुलांच्या कपड्यावरती कुंकवाचा गंध लावायचा आहे. यानंतर थोडासा भंडारा लावायचा आहे आणि जो खोबऱ्याचा तुकडा आहे तर तो मुलांवरून तुम्हाला ववाळून घ्यायचा आहे. आणि यानंतर देव्याने तुम्हाला मुलांचं औक्षण करायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर सर्वप्रथम तुम्हाला 2च दिवे ताटामध्ये घेऊन पहिल्या मुलाचं औक्षण करून घ्यायचं आहे आणि यानंतर हे दिवे तुम्हाला उचलून साईडला ठेवायचे आहेत. पुन्हा दुसरे 2 दिवे ताटामध्ये घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या मुलाला तुम्हाला ववाळायचं आहे. तर अशा पद्धतीने हे जे दिवे आहे ना हे आपल्याला चंपाषष्टीला आपल्या मुलांसाठी लावायचे आहेत. याला नागदिवे असे म्हटले जाते आणि हे नागदिवे फक्त चंपाषष्टीलाच केले जातात. आणि जर असे दिवे बनवून त्याने आपल्या मुलांचं औक्षण केलं तर आपल्या मुलांची दिवसेंदिवस प्रगती होते. मुलांना जी काही नजरबाधा नजरदोष लागलेली आहे तर ती निघून जाते. मुलांचा हट्टीपणा तापटपणा हा देखील कमी होत असतो. म्हणून तुम्हाला आपल्या मुलांसाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल, मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्ही हे दिवे जे आहे तर ते ववाळू शकता किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता मुलांचा औक्षण करून झाल्यानंतर हे दिवे काय करायचे तर तसेच ताटामध्ये तुम्हाला भरून तुमच्या देवघरासमोर ठेवून द्यायचे आहेत. जोपर्यंत हे दिवे जळत आहे तसेच राहू द्या. दुसऱ्या दिवशी हे दिवे तुम्हाला घेऊन एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन ते दिवे खाऊन जातात.
त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर खंडोबाचं देवस्थान असेल तर तिथे जाऊन तुम्ही नक्की दर्शन करा. जाताना तुम्हाला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत जे आहे तर त्याचा नैवेद्य घेऊन जायचा आहे, कारण या दिवशी या नैवेद्याचा खूप जास्त मान आहे. तसेच तुमच्या देवघरामध्ये जर खंडोबाचा टाक असेल तर संध्याकाळी नक्की तुम्ही तळी भरायची आहेत आणि तळी भरण्यासाठी जे कोणी तुमच्या घरी येईल तर त्यांनासुद्धा तुम्हाला वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी जी आहेत तर तेच प्रसाद म्हणून द्यायचे आहेत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.